न्यायमूर्ती सूर्यकांत हे भारताचे नवे त्रेपन्नावे सरन्यायाधीश बनले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज त्यांना सरन्यायाधीशपदाची शपथ दिली. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, गृहमंत्री अमित शहा, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, भाजप अध्यक्ष जे पी नड्डा, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद आणि माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या उपस्थितीत त्यांनी सरन्यायाधीशपदाची शपथ घेतली. सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांचा सरन्यायाधीश पदाचा कार्यकाळ तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपला. त्यांनी साडेसहा महिने हे पद भूषवले. सरन्यायाधीश सूर्यकांत यांचा सरन्यायाधीश पदाचा कार्यकाळ सुमारे दीड वर्षांचा असेल. ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस रोजी निवृत्त होतील. सध्या त्यांचे वय त्रेसष्ट वर्षे आहे. सरन्यायाधीश सूर्यकांत यांचा जन्म दहा फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट रोजी हरियाणातील हिसार येथे झाला. ते एका सामान्य कुटुंबातून आले होते. सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये हिसारमधील सरकारी पदव्युत्तर महाविद्यालयामधून पदवी प्राप्त केली आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये कायद्याची पदवी प्राप्त केली. देशाचे नवे सरन्यायाधीश सूर्यकांत यांचा शपथविधी सोहळा पार पडला. या सोहळ्याला माजी सरन्यायाधीश भूषण गवई देखील उपस्थित होते. गवई यांनी निवृत्त होताच लगेचच सर्व सरकारी सुविधा सोडल्या आहेत. सूर्यकांत यांनी शपथ घेताच गवई यांनी त्यांची अधिकृत शासकीय कार तिथेच सोडली आणि स्वतःच्या गाडीने परतले. दरम्यान काही दिवसांपूर्वी गवई यांनी हे देखील स्पष्ट केले होते की ते निवृत्तीनंतर कुठलेही शासकीय पद स्वीकारणार नाहीत. नवे सरन्यायाधीश सूर्यकांत यांचा शपथविधी ऐतिहासिक ठरला. या शपथविधी सोहळ्याला सात देशांचे मुख्य न्यायमूर्ती उपस्थित होते. भूतानचे मुख्य न्यायमूर्ती ल्योनपो नोरबू शेरिंग, केनियाच्या मुख्य न्यायमूर्ती मार्था कुमे, मलेशियाच्या संघीय न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती नलिनी पथमथान, मॉरिशसच्या मुख्य न्यायमूर्ती बीबी रेहाना मुंगली गुलबुल, नेपाळचे मुख्य न्यायमूर्ती प्रकाश मानसिंग राऊत यावेळी उपस्थित होते.